इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. मराठी विषयातील कार्यात्मक व्याकरण या घटकातील संधी या उपघटकावरील काही सराव प्रश्न आज आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या संधीचा विग्रह चुकीचा आहे? दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. षड अधिक रिपू षड्रिपू, यश अधिक धन यशोधन, सम अधिक आचार समाचार, सद अधिक चरित्र सच्चरित्र सच्चरित्र. तर या ठिकाणी पहा, षड्रिपूचा जो विग्रह आहे तो षट अधिक रिपू होतो आणि सच्चरित्र याचा विग्रह सत अधिक चरित्र होतो. त्यामुळे या ठिकाणी हे दोन पर्याय चुकीचे आहेत. पुढचा, अ आ या स्वरांपुढे ई आणि ई आल्यास ए बनतो. या नियमानुसार झालेल्या संधीचे उदाहरण निवडा. परोपकार, देवेंद्र, कविच्छा आणि देवालय. तर या ठिकाणी पहा, देवेंद्र हा जो शब्द आहे त्याचा विग्रह कसा होतो पहा, देव अधिक इंद्र. मग देव ह्या वचा उच्चार करताना आपल्याला अ अधिक इंद्र हे पुढचं ई, मग अच्या पुढं ई आला तर या दोन्हींचा मिळून काय तयार होतो? ए तयार होतो. म्हणजेच या ठिकाणी देवेंद्र. पुढं पहा, प्रति अधिक अक्ष ही खालीलपैकी कोणत्या शब्दाची संधी फोड आहे? प्रति अक्ष, प्रत्यक्ष, प्रति अक्ष, प्रतीक्ष. तर प्रति अधिक अक्ष बरोबर काय येणार? प्रत्यक्ष येणार. पुढचा प्रश्न, नदीत या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या संधीशी निगडीत आहे? पूर्वरूप संधी, पररूप संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. तर नदीत हा जो शब्द आहे तो पूर्वरूप संधीशी निगडीत आहे. चिदानंद या शब्दाचा विग्रह डॅश असा आहे. तर चिदानंदाचा विग्रह चित अधिक आनंद असा होतो. पर्याय क्रमांक दोन. दिलेल्या संधी नियमानुसार तयार झालेला शब्द पर्यायातून निवडा. अ आ खेरीज इतर स्वर अधिक विसर्ग अधिक स्वर किंवा मृदू व्यंजन बरोबर विसर्गाचा र. तर या ठिकाणी पहा, या नियमाला म्हणजे या नियमानुसार आपल्याला या पर्यायातून कोणता शब्द बरोबर आहे ते शोधायचं आहे. सदैव, मनोरंजक, निष्क्रिय आणि दुर्दैव. तर या ठिकाणी दुर्दैव हा जो शब्द आहे पहा, त्याचा विग्रह कसा होतो पहा, दु पुढे विसर्ग आहे अधिक दैव. तर आता दूचा उच्चार करताना अ हे स्वर येणार, त्याच्या पुढे विसर्ग आणि द हे परत मृदू व्यंजन येणार. मग या सर्वांचा मिळून काय तयार होतो त्या ठिकाणी र, म्हणजे शब्द कसा तयार होणार? दुर्दैव. सजातीय स्वर अधिक सजातीय स्वर बरोबर दीर्घ स्वर. तर आता या नियमानुसार कोणता शब्द तयार होतो पहा, षण्मास, रामानंद, सदाचार आणि षडानंद. तर याचे योग्य उत्तर आहे रामानंद. अ किंवा आ यांच्या पुढे ई किंवा ई आल्यास ए होतो. गणेश, गंगोग, एक एक आणि सदैव. तर यातला गणेश हा जो शब्द आहे तो पहा कसा तयार होतो, गण अधिक ईश. मग न चा उच्चार करताना अ येणार या ठिकाणी अधिक हे पुढचं ई. मग अ आणि ई जर एकत्र आलं तर त्याचा काय तयार होतो? ए तयार होतो, म्हणजेच गणेश हा शब्द तयार होतो.
ई किंवा ई, उ किंवा उ यांच्यापुढे विजातीय स्वर आल्यास अनुक्रमे य किंवा व होतो म्हणलंय. नाविक, प्रत्येक, नयन आणि महोत्सव. तर या ठिकाणी बघा, प्रत्येक हा जो शब्द आहे याचा विग्रह कसा होतो? प्रति अधिक एक. मग प्रति तीचा उच्चार करताना ई हा स्वर येणार, अधिक पुढचं शब्द आहे ए, मग ई अधिक ए जर केलं तर त्याचा काय तयार होतो सांगा? य, म्हणजे प्रत्येक हा शब्द तयार होणार. अ किंवा आ पुढे ई किंवा ई आल्यास त्याचा ए होतो. दोन पर्याय अचूक. महेश, हरीश, महिष आणि ईश्वरेच्छा. तर या ठिकाणी पहा, महेश हा जो शब्द आहे याचा विग्रह महा अधिक ईश, मग हा चा उच्चार करताना आ हे स्वर अधिक पुढचं दीर्घ ई, मग आ आणि दीर्घ ई एकत्र आल्यानंतर त्याचा ए तयार होतो, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. आणि ईश्वरेच्छा याची फोड होते ईश्वर अधिक इच्छा. तर यातला शेवटचा हा शब्द जो आहे र, रचा उच्चार करताना अ हे स्वर येणार आणि पुढचं ऱ्हस्व ई आहे, मग अ अधिक ऱ्हस्व ई त्याचा काय तयार होतो? ए तयार होतो. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक आणि चार बरोबर आहेत. त व्यंजनापुढे च किंवा छ आल्यास त बद्दल च होतो म्हणलंय. सच्चरित्र, सच्छील, तल्लीन, निष्फळ. तर या ठिकाणी बघा, सच्चरित्र हा जो पर्याय आहे याचा विग्रह कसा होतो? सत अधिक चरित्र, म्हणजे याचा चचा काय होतो सांगा? पुढं त बद्दल त्याचा च होतो, म्हणजे सच्चरित्र हा शब्द तयार होतो. सदाचार या शब्दाच्या संधीच्या फोडीचा योग्य पर्याय निवडा. तर सदाचार या शब्दाचा विग्रह कसा होतो? सत अधिक आचार, सदाचार, म्हणजे ह्या तचा पुढं द होणार. खाली दिलेल्या संधी नियमानुसार तयार झालेला शब्द पर्यायातून निवडा. अ किंवा आ या स्वरापुढे ए किंवा ऐ आल्यास त्याचा ऐ होतो. दोन पर्याय अचूक. महेश्वर, सदैव, गंगोग आणि मतैक्य. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक दोन आणि चार जे आहेत, सदैव, सदा अधिक एव, सदाच आ येणार आणि हे पुढचं ए, आ आणि ए जर मिळाल तर त्याचा ऐ होतो. त्याचप्रमाणे इथं मतैक्यचं विग्रह कसा होणार? मत अधिक ऐक्य, मग तचा उच्चार करताना अ येणार अधिक पुढचं ऐ, मग ह्या दोन्हीचा मिळून काय तयार होतो? ऐ तयार होतो. म्हणजे या ठिकाणी दुसरा आणि चौथा पर्याय बरोबर आहेत. खालील शब्दसंधीची योग्य फोड कोणती ते दिलेल्या पर्यायातून निवडा. वाङ्निश्चय, तर याचा विग्रह कसा होतो बघा, वाक अधिक निश्चय, पर्याय क्रमांक दोन.